मित्रांनो नमस्कार, मी सध्या अंबरनाथ या ठिकाणच्या आनंदपूर MIDCमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत जे समीर दादा आहेत ते या ठिकाणी हा स्टॉल चालवतात आणि त्यांच्यासोबत त्यांनी वडापावचा सुद्धा व्यवसाय सुरू केला आहे. मित्रांनो, समीर दादांसोबत आपण चर्चा करू आणि अव्वल चहाची शाखा घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्या व्यवसायामध्ये कशी वाढ केली हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव समीर.
आपण
मी ॲक्च्युली बी मेकॅनिकल आहे आणि मी 8 वर्ष परचेसमध्ये जॉब केलेला आहे. त्याच्यानंतर मला अव्वल चहाचं जेव्हा समजलं त्यावेळेस मग मी अव्वल चहा आणि त्यासोबत एक पार्ट धंदा म्हणून मी वडापावचं सुरू केलं. तेव्हापासून ॲक्च्युली स्टार्टिंगला मी 2च गाळे घेतलेले. मग हळूहळू जसं माझा रिस्पॉन्स वाढला, चहासोबत माझा वडापाव पण चांगला सेल व्हायला लागला, तर त्याच्यानंतर मी माझे 2 गाळ्याचे 4 गाळे सुरू झाले आणि हे माझं अंबरनाथ MIDCमध्ये चालतं व्यवसाय. ॲक्च्युली घरच्यांचं स्टार्टिंगला नाहीच होतं, पण त्यांनी चहाचं वगैरे बघितलं, चहाची टेस्ट पण त्यांनी चेक केली. त्याच्यानंतर घरच्यांनी हा बोलून मग आम्ही स्टार्टिंग छोट्यापासूनच केली, पण त्याच्यानंतर जसा स्कोप आणि रिस्पॉन्स चांगला भेटला तर घरच्यांनी मग मला सांगितलं की व्यवसायच कर, नोकरीपेक्षा बेस्ट आहे व्यवसाय. marathi तरुणांसाठी एकच सल्ला आहे की व्यवसाय करा, व्यवसायाने खूप पुढे तुमचं ड्रीम कंप्लीट व्हायला टाईम नाही लागणार.
समीर दादांनी हा अतिशय चांगल्या पद्धतीचे इथे व्यवसाय सुरू केलेला आहे तुमच्या माध्यमातून. इतरांना कशी संधी मिळू शकते?
नाही, मी तर एवढंच सांगेल सर की आज जे समीर दादा आहेत ते आपल्याबरोबर व्यवसायाबरोबर जोडले. आता एक उदाहरण सांगायचं, मी डिस्क्राईबमध्ये थोडं सांगतो की 2022चा जो गुढीपाडव्याचा दिवस आहे त्या दिवशी समीर दादांनी ही स्वतःची व्यवसाय टाकला. आता समीर दादा जो आहे बी मेकॅनिकल आहे आणि ते नवी मुंबईमध्ये जवळपास त्यांना वर्षाकाठी एक 4-5 लाखाचं कमीत कमी पॅकेज असावं माझ्या माहितीनुसार. आज ते पॅकेज असताना त्यांनी स्वतःच आपल्या पहिल्या दिवशी आपण चहा मोफत ठेवला त्यांच्या इथे, जे त्यांनी फ्रँचायझी घेतल्यामुळे, आणि त्याच दिवशी त्यांनी वडापाव 5 रुपयाला ठेवला. इतकी प्रचंड गर्दी झाली त्याच दिवशी मी ओळखलं की भरपूर सरांचं चालणार आहे. आता सर 5 रुपयाला वडापाव आणि हा फ्री चहा. आज त्या दिवसानंतर जर आजच्या दिवसापर्यंत बघितलं आपण, आज बोलतोय समजा 2024मध्ये, नोव्हेंबर 2024, डिसेंबर 2024मध्ये बोलतोय, तर आजच्या घडीला त्यांनी स्टार्टिंगला 2 गाळे घेतले होते, आज त्यांचे 4 गाळे आहे. 4 गाळ्यामधला एकंदरीत त्यांचा व्यवसाय जर बघितला आज 20 ते 25 हजार रुपयाचा दिवसाचा काउंटर आहे. तर याचा त्यांना मला तर एवढा अभिमान आहे की आज त्यांनी एवढी म्हणजे एक 4-5 लाखाचं पॅकेज म्हटल्यानंतर आणि एक BVC म्हटल्यानंतर आणि डायरेक्ट शिफ्टिंग फूड व्यवसायामध्ये किंवा चहाची फ्रँचायझी घेऊन करणं ही काही गोष्ट म्हणजे घरच्यांना पण थोडंसं समजण्यासारखी नव्हती आणि त्यांनाही थोडंसं हे झालं होतं. परंतु आज त्यांचं 2तून 4 गाळे, आज त्यांचं सर दिवसाला माझ्याकडून जे मटेरियल जातं जवळजवळ 700-800 कपांचं काउंटर आहे.
700-800पेक्षा जास्त कपांचं काउंटर आहे सर. आज प्रत्येक कपामागे 4.5 रुपये डोळे बंद करून नफा राहतो. आता तुम्ही आता कॅल्क्युलेशन मी कसं आपले जे जे काय बघणार त्यांना सांगतो, 900 कपांचं 1000 कपांचं म्हटलं तर 4-4.5 हजार रुपये चहाचं दिवसाला कमाई आहे. आणि दुसरी गोष्ट, वडापाव, भजी, समोसा, डोसा असे अनगिनत त्यांनी 2 गाळे ना सर फक्त बनवण्यासाठी ठेवलेले आहे. म्हणजे तुम्ही त्यांचं यश बघू शकतात किती मोठं आहे. आणि जास्त दिवस नाही सर, 2022चा गुढीपाडवा आहे आणि 2024 म्हणजे 2 ते 2.5 वर्षामध्ये त्यांनी हे साध्य केलेलं आहे. तुम्ही कस्टमर बघू शकतात. याच्यातून एवढंच मी सांगेल की जे काही तरुण आहेत, जसं समीर दादांनी आज वयाच्या नाही नाही म्हटलं तर 28, 29, 25 प्लसच असतील ते, त्यांनी त्यावेळी त्यांनी हा निर्णय घेतला. प्रत्येकाने नोकरी करायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आहे. पण व्यवसायातून जे माणसाला गमक मिळतं किंवा जे कमी दिवसामध्ये जे करू शकतात ते समीर दादाकडे बघून प्रत्येकाने चालू करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर कसं आहे माहिती आहे का, माझं एकच म्हणणं आहे की जो कोणी आपल्यावर विश्वास ठेवतोय आज, जो तो चांगल्या मार्गाने जर त्याचे 2चे 4 होत असतील, 4चे 8 होत असतील, एक उदाहरण दाखल सांगतो, जर त्याला दिवसाला 2000 रुपये नफा राहतोय चहामधून, जर तो 4000 रुपये होत असून जर म्हणजे वडापावसारखे किंवा असे ज्यांनी त्यांनी स्नॅक्स चालू केले तर जरूर करावा. फक्त काय असतं सर की आपण जो चहा असतो, चहामध्ये जी चहापत्ती असते ती वास ॲब्झॉर्ब करते बेसन पिठाचा, तेलाचा. फक्त आपण त्याच्यामध्ये काय केलं, तुम्ही समीर सरांच्या काउंटरला बघू शकतात दादाच्या, की त्यांनी एक चहाचं काउंटर वेगळं मेंटेन केलं आहे, त्याच्यामध्ये एक 2 फुटाचा गॅप ठेवून त्यांनी मध्ये स्नॅक्स लावले आणि तिकडेच त्यांनी ते ठेवले. याच्याने काय होतं, जो स्मेल चहाला डॅमेज करतो, म्हणजे ज्या चवीसाठी आपण महाराष्ट्रभर ओळखला जातो ती चवही कुठे हालत नाही आणि त्यांचा दुसरा व्यवसाय पण चालतोय. सर आज आहे ना यांच्या इथं सगळ्यात मोठा प्लस पॉईंट एवढा आहे की आज चहाकडे येणारा क्लाउड जर जेव्हा जेव्हा त्यांचा मेनू दाखवतात ते सगळं तिकडे शिफ्ट होतं. म्हणजे चहामध्ये राहणारा जे 45% इन्कम आहे ते त्यांचं इतर जे पदार्थामध्ये समजा एक वडापावमध्ये राहणारा समजा 5-6 रुपये, नंतर डबल डबल डायरेक्ट प्रॉफिट होतो. हा सगळ्यात मोठा त्याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे सर, की हा सगळा प्लस पॉईंट असल्यामुळे आणि जर चांगल्या मार्ग होता आपण फक्त सर आपल्या कुठल्याही फ्रँचायझीमध्ये तंबाखूजन्य गोष्टीचा कुठल्याही प्रकारे आपण ठेवण्याची परवानगी देत नाही, एवढं आपलं आहे. पण त्या खाण्यापिण्याचे जे पदार्थ आहे त्यांना आपण 100% परवानगी देतो. फक्त त्याच्यामध्ये थोडे की पॉईंट्स आहे की आपल्या चहालाही धक्का लागायला नको आणि आपला व्यवहार पण चालायला पाहिजे.
मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.